मार्केट यार्डातील तोलाईदारांचे थकीत मानधन आणि कामाबाबत सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर निदर्शने करण्यात आली. 2014-15ची थकीत तोलाई तसेच 15-16 आर्थिक वर्षातील तोलाईबाबत आकाराच्या 50% रक्कम आणि खाजगी आणि ब्रिज काट्यावर शासन नियमाप्रमाणे तोलाईदाराची नेमणूक करणे बंधनकारक करावे या मागण्यांसाठी बेमुदत धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी विकास मगदूम यांचेसह तोलाईदार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
थकीत तोलाई मजुरी, तोलाईदारांना थकीत तोलाई मजुरी. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कार्यक्षेत्रातील 89 तोलाईदार इथं काम करत असून त्या तोलाईदारांना सन 2014-15 या सालातील जवळजवळ 50% तोलाई मजुरी अद्याप मिळालेली नाही आहे. त्याचबरोबर 15-16 या सालातील तोलाई मजुरी धान्य विभागातील एक नया पैसाही मिळालेली नाही आहे. त्याचबरोबर तोलाईदारांचं काम हे इतरांच्याकडून करून घेतलं जातं, ते तोलाईदारांच्याकडून नियमानुसार काम करून घ्यावं या प्रमुख मागण्यांसाठी गेली 6 महिने आम्ही सातत्यानं प्रयत्न करत असून या प्रयत्नाला प्रशासनानं दाद दिलेली नाही आहे.